एक विवाहित महिला तिच्या नवऱ्यासह आणि दोन मुलांसह एका उच्चभ्रू सोसायटीमध्ये राहत होती आणि या ठिकाणी राहत असताना त्याच सोसायटीमध्ये दुसऱ्या रूममध्ये राहणारा एक तरुण होता. नात्यानं त्या महिलेचा तो चुलत भाऊ लागत होता, पण मात्र ही महिला त्या तरुणाकडं मोठ्या प्रमाणात जाते, तो तरुणसुद्धा या महिलेकडे येतोय. आता या दोघांचं नातं जरी बहीण भावाचं असलं, ते मनमोकळेपणाने बोलत असले, जात असले, येत असले तरीसुद्धा या दोघांच्या नात्यावर एक जण लक्ष ठेवून होता आणि तो म्हणजे त्या महिलेचा नवरा. आता त्या महिलेच्या नवऱ्याला त्याच्या बायकोवर आणि त्याचा जो मेहुणा आहे या दोघांच्या नात्यावर संशय आला आणि घडलं धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली ही घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घटना आहे ती आहे नवी दिल्लीमधील ग्रेटर नोएडा आहे आणि या ग्रेटर नोएडामध्ये एक हिंडन नदी आहे आणि याच हिंडन नदीच्या भागामध्ये एका तरुणाचा मृतदेह सापडला होता. तारीख होती बारा जानेवारी दोन हजार चोवीसची. बारा जानेवारीला त्या हिंडन नदीच्या परिसरामध्ये एका तरुणाचा मृतदेह काही लोकांना आढळला आणि लोकांनी तात्काळ या प्रकरणाची माहिती पोलिसांना दिली. आता घटनास्थळी पोलीस आले, पंचनामा केला, मृतदेह कोणाचा आहे, काय आहे हा सगळा तपास चालू केला. मृतदेहाची तपास पाठवण्यासाठी पोलिसांना जास्त काही टाईम लागला नाही, कारण की पोलिसांनी जेव्हा ते तपासून पाहिलं खिसे वगैरे हे, तेव्हा पोलिसांना त्या मृतदेहाच्या खिशामध्ये एक पॅन कार्ड सापडलं आणि त्या पॅन कार्डच्या आधारावर तो जो मृतदेह आहे तो बिपिन नावाच्या तरुणाचा असल्याचं पोलिसांना समजलं आणि पोलिसांना समजल्यानंतर मृतदेह ताब्यात घेऊन पोस्टमॉर्टमसाठी पाठवला. पण आता हे मृतदेह कोणत्या नातेवाईकाला सांगावं, कायच करावं हे सगळं पोलिसांनी चालू केलं. पण मात्र जेव्हा पोस्टमॉर्टमचा रिपोर्ट आला तेव्हा त्याच्यामधून समजलं की हा जो तरुण आहे त्यानं अल्कोहोलाचं सेवन मोठ्या प्रमाणात केलेलं होतं, म्हणजे दारू मोठ्या प्रमाणात पिलेली होती आणि त्याचा कोणीतरी गळा आवळलाय, गळा दाबून त्याचा खून केलाय, त्याला ठार केलंय अशी माहिती पोस्टमॉर्टमच्या रिपोर्टमधून समजलेली होती. आता बिपिनला नेमकं कोणी मारलं होतं, काय मारलं होतं असे विविध प्रश्न पोलिसांसमोर उभा राहिलेले होते.
पोलिसांनी या मृतदेहाबद्दल संपूर्ण चौकशी आणि तपास चालू केला, पण मात्र आरोपी कोण आहे, काय आहे याचा काहीही तपास पोलिसांना लागत नव्हता, कारण की तो बिपिन मूळचा अलीगडमधला रहिवासी होता, उत्तर प्रदेशमधल्या. आता तिकडून तपास केला, इकडून तपास केला, काही तपास लागत नव्हता. पण पोलिसांनी जेव्हा याच्या मोबाईलची डिटेल्स काढली, त्याचे बँक अकाउंटची डिटेल्स काढली, तेव्हा पोलिसांना एक क्ल्यू मिळाला आणि त्यामधून सिद्ध झालं की आरोपी कोण आहे, काय आहे. कारण की याचं जे मोबाईल होतं त्यामध्ये एक ई वॉलेट होतं आणि त्या ई वॉलेटमधून आठ हजार चारशे पंच्याहत्तर रुपयाची रक्कम तो ज्या दिवशी बेपत्ता झाला त्या दिवशी ट्रान्सफर झालेली होती आणि ती ज्या अकाउंटवर, ज्या मोबाईलवर ट्रान्सफर झाली होती तो अकाउंट होतं एका जॉनी नावाच्या व्यक्तीचं. आणि जेव्हा पोलिसांनी त्या अकाउंटच्या आधारे त्या जॉनी नावाच्या व्यक्तीची तपासणी चालू केली, चौकशी चालू केली, तेव्हा समजलं की तो जॉनी दुसरा तिसरा कोणी नसून या बिपिनचा मेवणाचा आहे, त्याच्या बहिणीचा नवरा आहे. मग पोलिसांनी त्या जॉनी नावाच्या व्यक्तीला ताब्यात घेतलं आणि घडलेला संपूर्ण प्रकार विचारला. तो सुरुवातीला उडवाउडवीची उत्तरं देऊ लागला, पण मात्र पोलिसांनी त्या जॉनीला पोलिसांच्या पद्धतीनं विचारलं तेव्हा त्यानं घडलेला संपूर्ण प्रकार सांगितला. त्यानं सांगितलं की जॉनीची बायको आणि तिचा जो चुलत भाऊ आहे हा बिपिन, हा याच सोसायटीमध्ये राहायचा, पण मात्र त्याची बायको याला भेटायला जायची, तो सुद्धा हिला भेटायला यायचा. यांचं बोलणं चालणं जरा मोठ्या प्रमाणात वाढलेलं होतं. जेव्हा जेव्हा तो घरी नसायचा तेव्हा तेव्हा तो बिपिन त्याच्या बायकोला बोलायला यायचा आणि याच संशयाचं भूत त्या जॉनीच्या डोक्यात गेलं होतं आणि त्या जॉनीचा संशय गेल्यामुळं त्यानं आता त्या बिपिनचा काटा काढायचं ठरवलं. मग काटा कसा काढावा, काय करावा याचा त्यानं प्रयत्न चालू केला आणि मग दहा जानेवारीला त्या बिपिनला एका ठिकाणी दारू पिण्यासाठी बोलवलं आणि त्या ठिकाणी हा जॉनीसुद्धा गेला आणि जॉनीनं त्याच्या अजून एका मित्राला बोलवलं आणि या दोघांनी मिळून त्या बिपिनला दारू पाजली. तिघही जण दारूच्या नशेमध्ये टूल झाले आणि टूल झाल्यानंतर त्या बिपिनचा गळा आवळला. गळा आवळून त्याला ठार केलं आणि त्याचा मृतदेह या हिंडन नदीमध्ये फेकून दिला आणि त्याच्या मोबाईलचं जे ई वॉलेट आहे त्याच्यामधून आठ हजार सातशे पंच्याहत्तर रुपये जी रक्कम आहे ती या जॉनीनं त्याच्या अकाउंटवर ट्रान्सफर करून घेतली आणि मग तिथून फरार झाले. त्यांना वाटलं याची माहिती कोणालाही मिळणार नाही, समजणार नाही, पण मात्र गुन्हेगार किती हुशार असला, चालाक असला, चतुर असला तर तो पोलिसांच्या तावडीतून आणि कायद्याच्या कचाट्यातून वाचू शकत नाही, हे आपल्याला या संपूर्ण घटनेवरून लक्षात येतं.
आता दहा जानेवारीला त्यानं ठार केल्यानंतर बारा जानेवारीला तो मृतदेह लोकांना दिसला. लोकांनी पोलिसांना सांगितलं आणि पोलिसांनी त्या जॉनीला आणि त्याच्या मित्राला का अटक केलेली आहे. कायदेशीर कारवाई त्यांच्यावर चालू आहे. पण जर आपण पाहिलं तर समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये गुन्हेगारीचं प्रमाण कशा पद्धतीनं वाढत चाललंय हे आपल्याला या संपूर्ण घटनेवरून लक्षात येतं.